नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ सो पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करीत आहे साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील कथांचे आपण रसग्रहण करत आहोत तर आता पाहूयात आपण पुढील कथा कथेचे नाव आहे रात्र अठरावी अळणी भाजी तर चला मग सुरुवात करूयात कथा वाचनाला राजा व राम नदी तीरावर गेले होते एका शिलाखंडावर ते दोघे बसले होते राजा म्हणाला राम मला येथून जावेसेच वाटत नाही येथील ही नदी ही वनराजी हे मोर सारे पाहून किती आनंद होतो परंतु सर्वात मोठा आनंद म्हणजे तुमच्या संगीताचा श्यामच्या गोष्टी ऐकायला मिळतात मला त्या फार आवडतात राम म्हणाला त्या गोष्टी म्हणावे का प्रवचने म्हणावेत व्याख्याने म्हणावी का आठवणी म्हणाव्यात काही समजत नाही एकटा आनंद होतो स्फूर्ती येते राजा म्हणाला श्याम बोलतो त्यात त्याचे निर्मळ हृदय ओतलेले असते म्हणून सांगण्याला एक विशेषच माधुरी असते म्हणून कृत्रिमतेला लवलेशही नसतो अरे पण कृत्रिमता असल्याशिवाय लोकांना आवडत नाही आजकालचे लोक कृत्रिमतेचे भोगते आहेत सगळाच रुपया शुद्ध चांदीचा असेल तर बाजारात चालत नाही त्यात थोडी अशुद्ध धातू मिसळावे लागतात तरच तो खणू वाचतो व व्यवहारात चालतो राम म्हणाला माझ्या मनात एक विचार आहे तुला सांगू तू तु हसशील राजाने विचारले सांग मी हसणार नाही कोणाच्या खऱ्या भावनांना मी कधी हसत नाही राम म्हणाला श्यामच्या या आठवणी प्रसिद्ध केला तर मुलांना वाचायला आवडतील बायकांना वाचायला आवडतील आई उपयोगी पडतील श्यामच्या सांगण्यात कोकणातील संस्कृती भरलेली आहे या आठवडी म्हणजे एक सुंदर संस्कृतीचे वर्णनच ना आहे नाही का राजाने विचारले परंतु श्यामला ते आवडणार नाही त्याला आत्मविश्वास नाही कोण असल्या गोष्टी वाचायला तयार आहे लोकांना भव्य भडक पाहिजे त्यांना लैलामजनूच्या गोष्टी पाहिजेत असे म्हणतो राम म्हणाला त्यांचे बोलणे चालले होते तोच घंटा झाली प्रार्थनेची घंटा दोघे मित्र आश्रमात जायला निघाले श्याम राजाची वाटच पाहत होता राजा व राम दोघे येताना त्याला दिसले आज मला नाही रे हाक मारले अगदी दोघेच गेलात श्यामने विचारले तू वाचित होतास म्हणून नाही बोलावले दिवसभर इतर काम असते थोडा वेळ वाचित होतास तर अडथळा करू नये असे वाटले राजा म्हणाला अरे मला तरी कोठे फारसे वाचायला आवडते विश्वाचा विशाल ग्रंथ वाचावा मनुष्याची जीवने वाचावी हृदय वाचावी त्यातील सुखदुःखे जाणून घ्यावी हेच खरे वाचन नाही का श्याम म्हणाला श्याम तू भरपूर वाचले आहेस म्हणून असे बोलतोस सृष्टीचा ग्रंथ वाचायला शिकावे लागते शेतकऱ्याच्या आनंदाचे कवी वर्णन करतात परंतु शेतकऱ्यास तो उपभोगता येत नाही कारण त्याला ती दृष्टी नसते राजा म्हणाला इतक्यात दुसरी घंटा झाली सारे प्रार्थनेला बसले प्रार्थना संपली व नेहमीप्रमाणे श्यामने आठवण सांगण्यास सुरुवात केली मित्रांनो प्रत्यक्ष उदाहरणाने जे शिक्षण मिळते ते शेकडो व्याख्याने ऐकून किंवा अनेक ग्रंथ वाचूनही मिळत नाही कृती ही मुकेपणाने बोलते शब्दाहूनही हे मुके परिणामकारक असते कसे जेवावे याची सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे माझे वडील नेहमी सांगायचे आपल्या पानाकडे पाहून जेवावे पानावर वस्तू असता मागू नये येईल तेव्हा घ्यावे पंक्तीत सर्वांना वाढायला आणतील तेव्हा आपणासही मिळेल हवरेपणा करू नये शीत पानाच्या खाली सांडू नयेत पानात काही टाकू नये पानातील पदार्थांवर टीका करू नये पानात गुंतवळ किंवा काही सापडले तर निमूटपणे काढावे वाच्यता करू नये दुसऱ्यास वर करून दाखवू नये कारण दुसऱ्यांना किळस येते विषारी वस्तू सापडली तर मात्र सांगावे पान कसे लख करावे या सांगण्याप्रमाणे वडील स्वतः वागत असत मी अनेकांना जेवताना पाहिले आहे परंतु माझ्या वडिलांचे जेवण झाल्यावर ताट जितके स्वच्छ व निर्मळ दिसे तसे मी कोठेही पाहिलेले नाही त्या ताटात कोणी जेवले आहे की नाही हे समजण्याचीही मारामार पडे त्यांच्या ताटाबाहेर एक शितकण पडलेला दिसायचा नाही माझ्या पानाभोवती जर शिते दिसली तर रागवत व म्हणत मतुरीचे एक कोंबडे जेवण इतकी शिते सांडले आहेस कर गोळा सारी अमुक वाईट अमुक हे असेच झाले याला चवच नाही वगैरे ते कधी बोलत नसत त्यांना सारेच गोड लागे त्यांचा एक शब्द ठरलेला असे राजमान्य त्यांना कोणी विचारावे भाजी कशी झाली आहे त्यांचे उत्तर ठरलेले असे राजमान्य जेवणाची कोणतीही खोडी त्यांना नव्हती एके दिवशीची गोष्ट माझ्या चांगलीच ध्यानात आहे रोज वडील घरच्या देवांची पूजा करून देवळात गेले म्हणजे आम्ही पाठपाने घ्यायला लागत असू भाताशिवाय सर्व वाढून ठेवित असू आई भाऊ आले भाऊ आले भात उकर वडील देवळातून येताना गणपतीचे तीर्थ आणत त्या दिवशी आम्ही जेवायला बसलो होतो आईने रताळीच्या पाल्याची भाजी केली होती माझ्या आईला कसलीही भाजी करायला येत असे भोपळीचा पाला भेंडीचा कोवळा कोळा पाला सर्वांची ती भाजी करी ती म्हणायची तिखट मीठ व तेलाची फोडणी दिली की सारे गोड लागते आणि खरेच गोड लागे, तिकरी सारे लागे। ला ती करी ते सारेच गोड लागे जणू तिच्या हातात पाक होती केलेल्या पदार्थात हृदयातील सारे गोडे ओतून तो पदार्थ ती तयार करीत असे माधुर्याचा सागर सर्वांच्या हृदयात ठेवलेलाच आहे परंतु त्या दिवशी मजा आली भाजी झाली होती मुळी अळणी भाजीत मीठ घालायला आई विसरली होती कामाच्या भरात राहून गेले होते परंतु वडील बोलत ना म्हणून आम्हीही कोणी बोललो नाही वडिलांचा संयम मात्र जणू आस्वाद व्रतच ते चालवित होते आईने भाजी वाढायला आणली म्हणजे म्हणायचे काय फाकडो झाले आहे भाजी पानातील मीठही त्यांनी भाजीला लावले नाही किंवा जास्त मागितले नाही कारण आईला संशय आला असता वडील भाजी खात होते म्हणून आम्हीही थोडी थोडी खात होतो आम्ही मीठ मागितले नाही आई मला म्हणाली तुला नाही का रे आवडली भाजी खात नाही रोजच्या सारखी मी उत्तर देण्याऐवजी वडील म्हणाले तो आता इंग्रजी शिकायला लागला ना त्याला या पालेभाज्या कशा आवडतील मी म्हटले असे काही नाही इंग्रजी शिकून मी वाईट होणार असेल तर शिकूच नका मला कशाला शिकवता वडील म्हणाले अरे तुला राग यावा म्हणूनच म्हटले हो तू जरा रागवलास म्हणजे बरे वाटते याला फणसाची भाजी आवडते ना ग उद्या पाटील वाडीहून आणील हो जून मिळाला तर उकड गरज करा आई म्हणाली आणावा पुष्कळ दिवसात फणसाची भाजी केली नाही बोलणी होत होत आमची जेवणे झाली वडील ओटीवर गेले व विष्णू सहस्रनाम म्हणत म्हणत शतपावली करू लागले शतपावली झाल्यावर जानव्यासाठी चातीवर कातीत बसले खपराची चाती प्रत्येकास सूत कापता आले पाहिजे असा दंडक होता पसारा आटोपून आई जेवायला बसली ती घास घेते व भाजी खाऊन बघते तो भाजी आणली मीठ नाही मुळी तीत मी जवळच होतो आई म्हणाली काय रे श्याम भाजीत मीठ मुळीच नाही तुम्ही कोणी बोललात नाही श्याम सांगावे की नाही रे अळणी कशी रे भाजी खाल्लीत मी म्हटले भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्हीही बोललो नाही आईला वाईट वाटले मिठाशिवाय भाजी खाल्ली रे सारांनी ती म्हणाली तिला रुखरूक लागली ती पुन्हा म्हणाली तरीच तू खाल्ली नाहीस हो नाहीतर तर, तर बचकभर भाजी तूच खायचा निम्मी तूच संपवायचास तुला गुलामा भाजी हवी पुष्कळ माझ्या लक्षात तेव्हाच आले पाहिजे होते परंतु आता काय बोलून आपली मोठी चूक झाली असे आईला वाटले जी वस्तू दुसऱ्याला करून द्यावायची असते ती चांगली करून द्यावी जो पदार्थ करून द्यावायचा तो चांगला करून द्यावा मग भाजी असो की काही असो आपण अळणी भाजी वाढली हयगय केली निष्काळजीपणा केला कामात दक्षता ठेवली नाही हे बरे झाले नाही असे आईला वाटले तिला रुखरूख लागली बरे आईला वाईट वाटू नये म्हणून वडील बोलले नाहीत इतक्या खटपटीने चुलीजवळ दुरात बसून स्वयंपाक केला तो गोड करून खावा त्यात दोष पाहू नये स्वयंपाक करणाऱ्याचे मन दुखवू नये ही वडिलांची दृष्टी मित्रांनो दुसऱ्याचे मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी ही मिटक्या मारून खाणारे माझे वडील श्रेष्ठ का अळणी भाजी कशीरे हातून झाली का रे तुम्ही कोणी सांगितले नाही असे म्हणणारी चांगला पदार्थ हातून झाला नाही म्हणून मनाला लावून घेणारे हळहळ करणारी माझी आई श्रेष्ठ दोघेही थोर व श्रेष्ठ हिंदू संस्कृती संयम व समाधान यांवर उभारलेली आहे त्याचप्रमाणे कर्मकुशलतेवरही उभारलेली आहे हे दोन्ही धडे माझे आई बाप मला देत होते हे दोन्ही धडे माझे आई बाप मला देत होते तर मित्रांनो आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली तुम्हाला ती आवडली का हे मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तर चला मग भेटूयात पुढील सुंदर अशा कथेमध्ये धन्यवाद